नमस्कार, कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, मागे एकदा मी भिकारी आपल्याला मूर्ख कसे बनवतात याच्यावरती व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला आणि तुमची मतं देखील त्याच्यावरती मांडली. तो व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर त्याची लिंक मी कमेंटमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याविषयी थोडी माहिती आणि जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओचा विषय सांगायचा झाला तर भिकारी जर मुलांना सांभाळू शकत नसतील तर ते मूल जन्माला तरी का घालतात, ह्या विषयावरती आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा खूप गहन आणि गुंतागुंतीचा प्रश्न आहे. भिकारी मुलांना जन्म देण्याची अनेक कारणे असू शकतात. त्यांच्यामध्ये जागरूकतेचा अभाव असू शकतो. त्यामुळे भीक मागणाऱ्या जोडप्याला कुटुंब नियोजनाच्या पद्धती योग्यरित्या माहीत नसतात, त्यामुळे ते मुलं जन्माला घालतच राहतात. दुसरा म्हणजे सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती. भिकारी जोडप्याकडे कुटुंब नियोजनाच्या साधनांमध्ये प्रवेश करण्यासाठी संसाधने नसतील, जसे की कॉन्डोम आणि गर्भनिरोधक गोळी. सांस्कृतिक आणि धार्मिक श्रद्धा. काही समुदायामध्ये मोठे कुटुंब असणे हा आशीर्वाद मानला जातो, त्यामुळे ते जास्त मोठे कुटुंब निर्माण करतात. शिक्षणाचा अभाव. भिकारी जोडप्याला शिक्षणाअभावी कुटुंब नियोजनाचे महत्त्व माहीतच नसते, त्याचे ते एक कारण असू शकते. ही कारणे समजून घेतल्याने आम्हाला उपाय शोधण्यात मदत होऊ शकते, जसे की कुटुंब नियोजन पद्धतीबद्दल जागरूकता पसरवणे, सामाजिक आणि आर्थिक आधार प्रदान करणे आणि शैक्षणिक संधी त्यांना प्रदान करणे.
मोठ्या शहरामध्ये तर हे प्रमाण खूपच वाढले आहे, त्यामुळे हा प्रश्न अगदीच बिकट होत चालला आहे. त्यावरती सगळ्यांनी एक उपाययोजना केलीच पाहिजे.
उपाययोजना म्हणजे आपण आपल्या परीने त्यांना भीक देणे टाळू शकतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर आळा बसेल. एकदम गरजू किंवा एकदम अशक्त किंवा जे अपंग असतात त्या व्यक्तींना जर भीक दिली तर काय हरकत नाही, पण धडधाकट व्यक्तींना भीक देणे आपण टाळले पाहिजे. जे म्हातारे, वृद्ध, वयस्कर व्यक्ती असतात त्यांना जर मग भीक दिली तर काही हरकत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.